तर नमस्कार मित्रांनो, आज आम्ही जात आहे मोझरी येथे. माझ्यासोबत माझा पुतण्या आयुष आणि माझे काका आणि काकू होते आणि मी सकाळीच निघालो मोझरी या ठिकाणी जाण्यासाठी. तर मोझरी हे ठिकाण अमरावती आणि नागपूर हायवेला लागूनच आहे. तुम्ही बघू शकता, खूप चांगल्या प्रकारे व्हिडिओ आम्ही काढण्याचा प्रयत्न केलेला आहे. खूप मेहनत लागते छोटे छोटे व्हिडिओ बनवून त्याला एकत्र करून हे व्हिडिओ यूट्यूबला टाकणे खूप मोठी मेहनत आहे. तर तुम्ही नक्की या व्हिडिओला कमेंट करा, तुम्ही किती वेळा आतापर्यंत मोझरी या ठिकाणी येऊन भेटले आहात. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांची समाधी आणि त्यांचं प्रार्थना मंदिर हे तुम्ही स्वतः बघितलेलं आहे आणि तुम्ही तिथे खूप क्षण आपले काय म्हणतात खर्च केलेले आहेत. तर कमेंट करून सांगा किती वेळा गेलेत आणि कधी गेलात. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि शेअर करा. तर आपण आता जात आहे राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांच्या समाधीस्थळी. तर तुम्ही बघू शकता खूप चांगलं इथे वातावरण आहे आणि सकाळी वातावरण असल्यामुळे खूप काही ढग होते, तरीसुद्धा भरपूर लोक इथे दर्शनासाठी आलेत. तुम्ही बघू शकता की हे समाधीस्थळ आणि इथे जो निळ्या रंगाचा जो लाईट आहे तो नेहमी प्रज्वलित असतो आणि असाच लाईट एक प्रार्थना मंदिरामध्ये सुद्धा असतो. असे म्हणतात की या दोन लाईटाचं जे अंतर आहे किंवा ते हे दोन लाईटाचं जे काही मेन पॉईंट आहे हा सेम आहे. हा जो निळा लाईट आहे आणि आतमध्ये पण मी तुम्हाला एक तो लाईट दाखवील, तो पण निळ्या कलरचाच आहे, ते प्रार्थना मंदिरामध्ये आहे. इथे खूप चांगलं छान वातावरण मला दिसलं. व्हिडिओला नक्की लाईक करायला विसरू नका, कमेंट करा तुम्ही हे स्थळ बघितले का आणि किती वेळा तुम्ही इथे आलात, कमेंट करून सांगा. तर साईडलाच तुकडोजी महाराजांची एक मोठी मूर्त बनवलेली आहे, जे की वेस्टेज जे की लोखंड आहे त्यांच्या वेस्टेज लोखंड पार्ट आहेत त्या पार्ट्सवरून बनवलेली मूर्ती आहे. तुम्ही बघू शकता झूम करून. हा व्हिडिओ मी तर त्यासच काढलेला आहे की इथे नक्की एक वेळेस बघा, खूप चांगली मूर्त अशी बनवलेली आहे. यानंतर आम्ही श्री गुरुदेव सेवाश्रम जे मोझरी येथे आहे, राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांच्या प्रार्थना मंदिराकडे आम्ही नंतर गेलेलो आहेत. आतमध्ये कशा प्रकारचं वातावरण आहे तुम्हाला या व्हिडिओमध्ये दिसेलच. या प्रार्थना मंदिर आणि समाधीस्थळ यांच्या मधातून हायवे रोड गेलेला आहे, ज्याला अमरावती नागपूर हायवे म्हणतात.
काही चुकत असेल तर तुम्ही कमेंट करून सांगू शकता. तर आता चला आपण आतमध्ये जाऊ. इथे तुमचं नाव नोंदणी करावं लागते, किती लोक आले ते पण सांगावं लागतात. तुम्ही आतमध्ये गेलात तर तुम्हाला उजव्या साईडला महात्मा गांधी यांचा पुतळा दिसेल आणि डाव्या साईडला लोकमान्य टिळक यांचा पुतळा दिसेल. आतमध्ये गेल्यानंतर तुम्हाला सबके लिए खुला है मंदिर असे बरेचसे सुविचार राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांचे विचार तुम्हाला इथे दिसतील. इथे खूप छान वातावरण आहे, खूप वेगवेगळ्या प्रकारची झाडे आहेत. तर तुम्ही बघू शकता भक्त निवास या साईडला तुम्हाला प्रत्येक ऑफिस जे कार्यालय आहेत त्यांचे नाव तुम्ही वाचू शकता. मानवता ही पंथ मेरा हे राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांचे विचार आहेत. इथे आम्ही जेव्हा आलो इथे जे बसलेले काका दिसतात त्यांचं नाव जनार्दन बोत आहेत. ते काही मेन माणूस आहेत तिथले. खूप चांगला स्वभाव आहे त्यांचं. वय जवळपास सत्याऐंशी त्यांनी सांगितलेलं आहे आणि खूप चांगली त्यांची स्वास्थ्य आहे, आरोग्य आहे. त्यांनी सांगितलं की आतमध्ये जाऊनसुद्धा तुम्ही व्हिडिओ काढा. प्रार्थना मंदिर आहे इथे पण खूप छान असे महापुरुषांचे फोटो लावलेत आणि ही रूम खूप छान वाटली. इथे खाली बसायला पण छान अशी व्यवस्था केलेली आहे बाहेरून येणाऱ्या लोकांसाठी. इथे राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांची राष्ट्रवंदना ही प्रार्थना दिलेली आहेत. नंतर आम्ही बाहेर आलो आणि बाहेर आल्यानंतर हे सर्व मी व्हिडिओमध्ये शूट करण्याचा जे सीन आहेत ते शूट करण्याचा प्रयत्न केला. खूप चांगला सीन आहे, खूप चांगली झाडे आहेत, खूप काही तुम्हाला इथे नवीन शिकायला मिळेल, नवीन विचार आत्मसात करायला मिळेल. वाचू शकता तुम्ही, व्हिडिओला स्टॉप करून तुम्ही वाचू शकता जे तुम्हाला आवड असेल तर. आता आतमध्ये आपण जात आहे प्रार्थना मंदिरामध्ये, ध्यान मंदिर आपण म्हणू शकतो त्यांना. इथे एक नवीन मला दिसलेलं आहे. मी दोन तीन वेळा इथे आलेलो ऑलरेडी. इथे सर्व भारतातले जेवढे काही तीर्थक्षेत्र आहेत ते तीर्थक्षेत्र बरेच भक्तगण इथे या कुंडामध्ये टाकतात. इथे लिहिलेलं पण आहे सर्व तीर्थ कुंड, म्हणजे इथे तीर्थ टाकतात असे मी इथं वाच इथं वाचू पण शकता तुम्ही. त्यांचं महानिर्वाण कधी झालं तर अकरा ऑक्टोबर एकोणीसशे अडुसष्टमध्ये शुक्रवार या दिवशी झालेलं आहे.
एक कुंड आहे, या कुंडामध्ये भारतातील सर्व तीर्थ आहेत, त्यांचे ते त्यांचं असं असं आपण कलेक्शन असं म्हणू शकतो. इथे हे ते राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांचं प्रार्थना मंदिर, ध्यान मंदिर, इथे पण खूप काही छान असं वातावरण आहे, शांत वातावरण आहे. तुम्हाला यामध्ये या हॉलमध्ये एक निळ्या कलरचा लाईट दिसेल. मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं होतं की समाधीस्थळसुद्धा एक निळ्या प्रकार निळ्या रंगाचा लाईट आहे तो, आणि हा लाईट तो बघा निळ्या कलरचा लाईट तुम्हाला दिसेल. तर यांचं अंतर सेम आहे म्हणतात आणि त्यांचा पॉईंट बिंदू पण जवळपास सेम येतो, असं काहीतरी त्यांचा इतिहास आहे. तुम्ही नक्की तुम्हाला माहिती असेल तर तुम्ही कमेंट करून सांगा, काही तुम्ही पण सांगत चला. इथे या ध्यान मंदिरामध्ये खूप चांगलं वातावरण आहे, शांत वातावरण वाटलं तर आम्ही इथे व्हिडिओ काढण्याचा प्रयत्न केला आणि हा तुमच्यापर्यंत पोहोचावं, इथलं वातावरण, इथली शुद्धता, पवित्रता, इथले विचार या व्हिडिओ काढण्यामागचा उद्देश आहे. इथे खूप महापुरुषांचे फोटोज, छायाचित्र लावलेले आहेत. मी ते पण टिपण्याचा प्रयत्न केलेला आहे माझ्या मोबाईलच्या कॅमेऱ्याने. तर तुम्ही व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. लाईक केल्याने असे व्हिडिओ बनवण्याची प्रेरणा मिळते आणि तुम्हालासुद्धा घरी बसल्या बरीचशी माहिती माझ्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला मिळेल. तर हे आसन आहे आणि साईडलासुद्धा एक छोटंसं आसन आहे. असे म्हणतात की तुकडोजी महाराज इथे बसायचे. बघा, वाचू शकता तुम्ही, वंदनीय महाराजांची बसण्याची जागा हीच आहे. आणि त्यांच्या साईडला सुद्धा एक त्यांचं आहे, तुम्ही बघू शकता. आता आपण बाहेर जाऊ. बऱ्याचशा गोष्टी टिपण्याचा प्रयत्न केलेला आहे मी. ही त्या धर्म जे ध्यान मंदिर आहे त्या ध्यान मंदिरा आजूबाजूचा परिसर आहे. आता आपण आलो बाहेर आणि इथे बऱ्याच गोष्टी लहान मुलांचे स संस्कार शिबिर घेतल्या जातात. तर इथे हॉस्टेलची सुविधा आहे. हे गुरुकुल नावाचं हॉस्टेल आहे जे की खाजगी आहे. वर्षाला याची पंचवीस तीस हजार रुपये फीज आहे. तुम्ही इथं मुलांना संगीत, वाद्य, तबला याच्यासाठी शिक्षणासाठी पाठवू शकता जर तुम्ही इंटरेस्टेड असाल तर. इथे काही मुलं काहीतरी खेळताना मला दिसले, तर मी त्यांचाही शूट केला. आणि हे एक हॉस्टेलचं परिसर आहे, प्रायव्हेट हॉस्टेल आहे. आपण याआधी जे आश्रमामध्ये गेलो होतो तिथे सुद्धा हॉस्टेल आहे, ते सरकारी हॉस्टेल आहे. आणि तिथे पण बरेच S C S T O B सीची मुलं आहेत तिथे त्या आश्रमामध्ये हॉस्टेलमध्ये ॲडमिशन घेतात आणि शाळेला पण ॲडमिशन घेतात. इथे पण मला लहान मुलाचे संस्कार शिबिर दिसलं. एक इथे गुरुजी लहान मुलांना एक व्याख्यान देत होते. खूप चांगल्या प्रकारे ते राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांची माहिती, यांचा जीवन परिचय या लहान कोवळ्या मुलांच्या मनावर बिंबवण्याचा प्रयत्न करत होते. मला खूप छान वाटलं. ही मुलं ज्या उन्हाळ्यातली मुलं फक्त सुट्ट्या हॉलिडेज म्हणून बाहेर फिरायला जातात, पण हे मुलं आपल्या सुट्ट्याचा चांगला उपयोग इथे करत आहे. तर आम्ही नंतर हे झाल्यानंतर समोर एक Jahangir Hanuman Mandir इथं फेमस आहे. तर हनुमान मंदिरमध्ये आम्ही दर्शनासाठी आलो होतो. आम्ही दर्शन घेतले. ते खूप चांगल्या प्रकारचं मंदिर आहे. हनुमान मंदिर, याला Jahangir Hanuman Mandir म्हणतात. हनुमानांची मूर्त तुम्ही बघू शकता, खूप छान अशी मूर्त आहे आणि खूप भक्तगण इथे गर्दीसुद्धा करतात. मी जवळपास इथे तिसऱ्यांदा आलेलो आहे या हनुमान मंदिरामध्ये. हे हनुमानाची मूर्त आहे. ते म्हणतात ना, मनोजम मारुतुल्य वेगम जितेंद्रियम बुद्धिमत्ता वरिष्ठम वातात्मजम वानरयुत मुख्यम श्रीरामदूतम शरणम प्रपद्ये. जेव्हा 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 तुम्ही हनुमान मंदिरात जाल तेव्हा तेव्हा तुम्ही हनुमान स्तोत्र म्हणायलाच पाहिजे. हे माझ्या पुतण्याने व्हिडिओ काढला, त्यांनीच मला सुचवलं की तुम्ही या आणि मी तुमचा व्हिडिओ काढतो. तर हा त्यांनीच केलेला उपक्रम आहे. इथे साईडलाच राम, लक्ष्मण आणि सीता यांचंसुद्धा मंदिर आहे. तुम्ही नक्की एक वेळेस इथे हनुमान जहागीर या ठिकाणी येऊन दर्शन घ्या, खूप छान आहे. आणि यानंतरसुद्धा मी नंतर प्लॅनिंग केलेलं आहे. हे मंदिरामधलं पिंड आणि गणपती मूर्त आहे. हनुमान मंदिर आतमध्ये जवळ साईडलाच आहे. तर यानंतरसुद्धा मी प्लॅन केला होता की Kondanyapur या प्रसिद्ध ठिकाणी विदर्भातील जाण्याचा. तर आपण बघू, हे व्हिडिओ संपल्यानंतर आपण तिथेच जाणार आहे. तर चला तर मग आम्ही आता हनुमान जहागीर हे ठिकाण बघितलं असेल तुम्ही, तिथं हनुमानजी यांचं खूप मोठं मंदिर आहे. आता आम्ही जात आहे Vithhal Rukhamai Mandir, ज्याला Kondanyapur असे म्हणतात. तिथेसुद्धा मी जवळपास तिसऱ्यांदा जात आहे आणि खूप छान असं मंदिर आहे. हे बघा, हे मंदिराचं दृश्य तुम्ही बघू शकता. एक टेकडीवर हे हनु मंदिर आहे, Vithhal Rukhamai Mandir. असे म्हणतात की विठ्ठलाने रुक्माई पळून नेली, असा हा या ठिकाणाचा इतिहास आहे. तर तुम्हाला काही माहिती असेल तर नक्की तुम्ही या मंदिराबद्दल कमेंट करून सांगा.
हा विठ्ठल रुक्माई मंदिराच्या बाजूचा परिसरांचं दृश्य टिपण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. खूप गर्दी कमी होती. याआधी मी जेव्हा गेलो त्यावेळेस खूप काही गर्दी राहायची आणि दर्शनाला खूप वेळ जायचा, दोन दोन घंटे लागायचे, कारण परिसर खूप मोठा आहे. मोठ्या प्रमाणात इथे भक्त येतात दर्शनासाठी. तुम्ही बघू शकता श्री विठ्ठल रुक्मिणी देवस्थान, श्री क्षेत्र Kondanyapur, विदर्भ. तर आता आपण सुरुवातीला नदीकाठी जाणार आहे. ही नद आहे, खूप मोठं नदीचं पात्र आहे आणि इथे जहाज, छोटे जहाज ज्याला नावे म्हणू आपण, होडी म्हणतात, ते तीस रुपये चाळीस रुपये घेऊन तुम्हाला फिरवतात सुद्धा. पण इथे त्या दिवशी एवढं दिसलं नाही, बंद दिसलं. आणि इथे पाय धुवून मंदिरात बरेच लोक जातात. आम्ही इथे पाय धुण्यासाठी आलो. हा आमचा चिकू, ज्याला आम्ही प्रेमाने चिकू म्हणतो, तो म्हणाला होता की काका मला पोहायला जायचं आहे या नदीमध्ये, कारण याच्या आधी जेव्हा तो आला होता तेव्हा तिथे तो पोहला होता पाण्यामध्ये. तर त्याला बोललो मी, जा मी तुला शिकवतो पोहून, पाण्यामध्ये पोहणं, परंतु वेळ कमी असल्यामुळे आम्ही ते तो प्रयत्न केला नाही. तुम्ही नक्की प्रयत्न करा. आता आपण मेन मंदिरामध्ये जात आहे. हा मंदिरामधला आत आधीचा दृश्य आहे. मंदिराआधी जो हॉल आहे त्या हॉलमधलं दृश्य आहे. खूप मोठा हॉल आहे. आतमध्ये गेल्यानंतर इकडे या साईडला तुम्हाला तीन मूर्त दिसेल. मी मूर्तीचे सुद्धा व्हिडिओ काढलेले आहेत, तुम्ही वाचू शकता. संतांच्या मूर्ती आहेत, खूप चांगल्या अशा मूर्ती आहेत. मित्रांनो, व्हिडिओ नक्की व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला तुमचे व्यक्त व्हा, म्हणजे नवीन व्हिडिओ जेव्हा येईल त्यावेळेस काहीतरी सुधारणा करता येईल. हे विठ्ठल रुक्माई मंदिरामधला मेन जो गाभारा आहे त्यामधला हा शूट आहे, हा व्हिडिओ आहे. यामध्ये बरेच फोटो लावलेले आहेत. विठ्ठल रुक्माईबद्दलचा इतिहास यांनी सांगितलेला आहे, तुम्ही वाचू शकता.
चला तर मग आता दर्शन घेऊ आपण विठ्ठल रुक्माई यांचे, जे पंढरपुराचे आराध्य दैवत आहेत. पंढरपूर येथे त्यांचं वास्तव्य आहे आणि महाराष्ट्राचे महाराष्ट्र राज्याचे आराध्य दैवत आहे. दरवर्षी लाखो लोक या यांच्या वारीला जातात, जे काही जवळपास पायी यात्रा असते जवळपास तीस दिवसांची. तर खूप मोठ्या प्रकारने प्रकारे लोक इथे मोठ्या प्रमाणात लोक इथे जातात आणि दर्शन घेतात माऊलीजींचे, विठ्ठल आणि रुक्माईचे. हा हॉल आहे, मेन हॉल, आणि याच्यातून आपल्याला बाहेर पण जाता येतं या हॉलमधून. या मंदिराच्या मागे आता आपण जेव्हा बाहेर जाऊ, या मंदिराच्या मागे एक भुयार रस्ता आहे, भुयारी मार्ग म्हणतात. आणि या साईडचा हा हा हॉल साईडचा आहे, त्याला लागूनच एक हॉल आहे, त्या साईडचा हॉल आहे. आता आपण या हॉलमधून मागे जाणार आहे मंदिराच्या. तुम्ही कधी गेला असाल किंवा तुम्ही गेला असाल या मंदिराच्या मागे, तर काय आहे नवीन असं तुम्ही पाहिलं ते नक्की कमेंट करून सांगा. आता आपण आतमध्ये जात आहे, मंदिराच्या मागच्या साईडला जात आहे आणि मंदिराच्या मागच्या साईडला एक भुयारी मार्ग आहे. तो मार्ग कशासाठी होता त्यासाठी तुम्ही कमेंट करा, त्याचं काय महत्त्व होतं ते पण कमेंट करा, कारण त्याचा इतिहास आहे त्या भुयारी मार्गाचा. तर आम्ही इथे जात आहे, बघा इथं तुम्हाला दिसेल, परंतु इथे त्या दिवशी त्यांनी बंद करून ठेवलेलं होतं. तर प्राचीन गणपती पंचमुखी महादेव मंदिर इथे या साईडला आहे आणि इथे जो भुयारी मार्ग म्हटला, हे व्यक्ती काका पण या मुलांना तेच सांगत आहेत की हे आज बंद आहे, हे चालू असतं. आतमध्ये बरंचसं आत खोलमध्ये गेल्यानंतर एक महादेवांची पिंड आहे. मी इथे दोन वेळा गेलेलो आहे आतमध्ये आणि तिथून कुठंतरी रस्ता आहे बाहेर जाण्याचा, ते खूप खूप लांब असा रस्ता निघतो असा इतिहास आहे. चला तर मग आता आम्ही बाहेर आलो विठ्ठल रुक्माईचं दर्शन घेऊन. आता इथे एक चांगलं त्याला लागून एक इस्कॉन टेम्पल आहे, ज्याला कृष्णांचं श्रीकृष्ण भगवान भगवान श्रीकृष्णांचं टेम्पल म्हणजे मंदिर आहे. हे मंदिर जगातनी आहे, इस्कॉन टेम्पल हे जगातनी आहे आणि त्यांचे जे संस्थापक आहेत श्री प्रभू दास, हे त्यांच्या माध्यमातून हे जगापर्यंत त्यांनी भगवत गीता त्यांनी पोहोचली आहे. खूप छान असं मंदिर आहे. श्री प्रभुपाद जे संत आहेत त्या संतांनी भगवद्गीता या संस्कृत ग्रंथाचा हिंदीमध्ये ट्रान्सलेट करून हे जगभरात प्रचार आणि प्रसाराचं काम त्यांनी वयाच्या चौऱ्याहत्तराव्या वर्षापासून केलं आणि नव्वद ब्याण्णव वर्षापर्यंत त्यांनी हे चालू ठेवलं. खूप मोठं काम त्यांनी या इस्कॉन टेम्पलच्या माध्यमातून केलेलं आहे. जिवंत असताना शंभरपेक्षा जास्त मंदिरं वेगवेगळ्या देशामध्ये त्यांनी बांधलेले आहेत, मोठे केलेले आहेत आणि नंतर आता जवळपास हजारो मंदिरं जगामध्ये कृष्णांचे, भगवान कृष्णांचे मंदिर आहेत. हे त्यांचं त्यांचे श्रेय सर्व श्री संत प्रभुपाद यांना जाते. हे एक छोटंसं मंदिर आहे, खूप छोटंसं मंदिर आहे, पण खूप चांगलं मंदिर इथे आहे. हे संत आहेत श्री संत प्रभुपाद. खूप यांचा त्याग आहे, संघर्ष आहे. त्यांनी अमेरिकेमध्ये जाऊन भगवद्गीता लोकांना शिकवली आणि लोकांमध्ये बदलसुद्धा झालेले आहेत. ही संतांची महिमा असते. त्यांची एक त्यांच्या संगतीमध्ये गुरु जे आपण म्हणतो आपले गुरु चांगले असायला पाहिजेत आणि गुरु का चांगले असतात तर त्यांचे विचार चांगले असतात. आणि प्रभुपाद यांनी खूप मोठं कार्य त्यांच्या जीवनामध्ये केलेलं आहे. त्यांची लाखो अनुयायी आहेत. बरेच लोक I I T I एममधून शिकून त्यांनी संन्यास घेऊन आत आता ते भगवद्गीताचे प्रचार आणि प्रच प्रसार करतात. हे खूप मोठं त्यांचं योगदान आहे श्री संत प्रभुपाद यांचं. आता आम्ही बाहेर आलेलो आहे आणि बाहेर गेल्यानंतर त्याच इस्कॉन टेम्पलच्या पाठीमागे हे मंदिर आहे. या मंदिराचं नाव आहे अंबिका मंदिर. खूप छान असं मंदिर आहे. हे पण सुद्धा टेकडीवरच मंदिर आहे. आम्ही साईडलाच कार आमची पार्किंग केली होती आणि या मंदिराला आम्ही दर्शनाला गेलो होतो आणि खूप चांगलं मंदिर आहे. अंबिका माता तुम्ही वाचू शकता, अंबिका देवी संस्थान Kondanyapur. तुम्ही कधी आला तर या मंदिरासुद्धा भेट घ्या. खूप छान असं वातावरण इथे आहे. आणि आता आपण चला तर आपण आतमध्ये अंबिका मातेचं दर्शन घेऊया आणि सर्वांसाठी सुख, समृद्धी, शांती, समाधान हे मागूया. येथे काकाजी आहेत, वर्गणीसाठी बसले होते आणि आतमध्ये खूप छान असं हॉल आहे. आधी हॉलमध्ये सुद्धा मूर्ती आहेत, देवांच्या मूर्ती ठेवलेल्या आहेत आणि आतमध्ये अंबिका मातेची सुद्धा मूर्त आहे. खूप छान अशी मूर्त आहे, एकदम प्रसन्न टवटवीत अशी मूर्त आहे. हे त्याआधी पण एक छोटासा पुन्हा हॉल आहे आणि आतमध्ये गेल्यानंतर आम्ही दर्शन घेतलं अंबिका मातेचं. अंबिका मातेला एकच मागणं आहे की सर्वांना सुखात, आनंदात, ऐश्वर्यात ठेव, सर्वांच्या इच्छा स्वप्न पूर्ण कर आणि ते करतील. फक्त स्वतःवर विश्वास पाहिजे. जे आपण मागतोय ते आपल्यालाच मिळणार आहे, कोणाकोण तर आपल्याकडूनच मिळणार आहे. तर फक्त हे जे देवी देवता असतात त्या फक्त आपल्याला आशीर्वाद देऊ शकतात. करायचं आपल्यालाच आहे, फक्त प्रसन्न मनाने हे मागायचं असतं जे काही तुम्हाला पाहिजे ते.
आणि असं म्हणतात जे काही छायाचित्रे काढण्याचा प्रयत्न केला. इथे प्रसिद्ध कीर्तनकार प्रशांत महाराज ठाकरेसुद्धा या शिबिराला होते. काही क्षण मी त्यांचे व्याख्यान ऐकलेले आहेत. खूप चांगलं वातावरण तिथे होतं. लहान मुलांचे संस्कार शिबिराला ते त्यांनी हजेरी लावली होती. व्हिडिओ कसा वाटला तुम्ही कमेंट करा, शेअर करा आणि लाईक करा. धन्यवाद.